रंगीबेरंगी भाज्यांनी भरपूर असा व्हाईट सॉस पास्ता आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. मस्त क्रीमी असा हा पास्ता लहान मुलांच्या आवडीचा असतो. पास्ता करताना कोणत्या टिप्स वापरायच्या जेणेकरून अगदी हॉटेलसारख्या चवीचा व्हाईट सॉस जो आहे तो घरच्या घरी तयार होईल. चला तर मग लगेच सुरुवात करू. याकरता सगळ्यात आधी भरपूरशा भाज्या आपल्याला लागणार आहेत, वेगवेगळ्या भाज्या, वेगवेगळ्या रंगाच्या भाज्या. तर याच्यामध्ये आहे ही लाल, पिवळी, हिरवी सिमला मिरची, तसेच ब्रोकोली आहे, स्वीटकॉर्न आणि मशरूम्स या सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. अगदी सगळ्या या भाज्या असल्या पाहिजेत असं नाही, पण जास्तीत जास्त भाज्या ज्या आहेत ते तुम्ही घेऊ शकता. याशिवाय झुकिनी किंवा बेबीकॉर्न वगैरे इतर भाज्याही तुम्हाला वापरता येतील. 2 कप पास्ता आपण शिजवून घेणार आहोत, त्याच्यामुळे प्रमाण जर का तुम्ही पाहिलं तर प्रत्येकी अर्धा सिमला मिरची आपल्याला पुरेशी आहे. तर या ठिकाणी सिमला मिरचीच्या बियाचा भाग काढून टाकायचा आणि मिरचीचे याप्रमाणे मध्यम आकाराचे चौकोनी असे काप करून घ्यायचे. तुकडे जर का अगदी मोठे मोठे ठेवले तर ते बाजूला काढून टाकले जातात, त्याच्यामुळं खूप मोठे नाहीत आणि अगदी छोटेही नाहीत, तर मध्यम आकाराचे याचे असे काप करून घेतले आहेत. वेगवेगळ्या रंगाची जी सिमला मिरची आहे तिचा स्वाद आणि चव अगदी वेगळी असते. लाल आणि पिवळ्या रंगाची सुद्धा जी सिमला मिरची आहे तिचा वास उग्र नसतो अजिबात आणि चवीलाही ती अगदी छान लागते, अजिबात तिखट वगैरे लागत नाही. त्याच्यामुळे बिनधास्त या ज्या भाज्या आहेत त्या तुम्ही पास्तामध्ये वापरा. शिवाय या वेगवेगळ्या रंगाच्या भाज्या पौष्टिकही आहेत, त्याच्यामुळं जर का तुम्ही लहान मुलांना सवय लावली खायची तर अतिशय उत्तम आहे. की आता मशरूम कापून घेणार आहेत, तर आपल्याला 4 ते 5 मशरूम्स पुरेसे आहेत. मशरूम स्वच्छ धुवून 2 भागांमध्ये कापून घेतले आणि त्यानंतर असे पातळसर असे याचे काप करून घ्यायचे. पास्ता लहान मुलांच्या आवडीचा पदार्थ आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये त्यानिमित्ताने वेगवेगळ्या भाज्या जर का ते खात असतील तर नक्कीच भाज्यांचा समावेश तुम्ही करा. आता ब्रोकोली घेतली आहे, ब्रोकोलीची एक छोटी गड्डी घेतलेली आहे किंवा 1 कप ब्रोकोली आपल्याला पुरेशी आहे. ब्रोकोलीचे छोटे छोटे असे तुरे काढून घ्यायचे आणि जर का खूप मोठे तुरे असतील तर याप्रमाणे चाकून 2 भागांमध्ये किंवा 4 भागांमध्ये कापून घ्या. पण ब्रोकोली कापून घेताना त्याचे तुरे जे ते सुटणार नाही याची काळजी घ्या. कॉर्नला काही करायची आवश्यकता नाही, फक्त पाण्यातून काढून एकदा वाफवून घ्या. जी ब्रोकोली आहे ती सुद्धा एकदा पाण्यातून वाफवून घ्यायची. तर त्याकरता पाणी गरम करायला ठेवलं आहे. याच्यामध्ये ब्रोकोलीचे तुरे घातले. पाण्यात घातल्यानंतर याला पुन्हा उकळी येते आणि मग मध्यम आचेवर 2 मिनिटं याला वाफवून घ्यायचं. खूप जास्तही मऊ शिजवायचं नाही. हे बघा, ब्रोकोलीचा रंग असा गडद होतो इतपत याला वाफवून बाजूला काढलं. आता पॅनमध्ये 2 टेबलस्पून ऑलिव्ह ऑइल घेतलेलं आहे. ऑलिव्ह ऑइलच्या स्वादामुळे परफेक्ट अशी चव पास्त्याला येते, त्याच्यामुळे शक्यतो याकरता ऑलिव्ह ऑइल वापरा.
आता याच्यामध्ये ज्या भाज्या आपण परतून घेणार आहोत म्हणजे लाल, पिवळी आणि हिरवी सिमला मिरची आणि मशरूम्स हे घालणार आहोत. तर भाज्या पॅनमध्ये काढायच्या आणि गॅस मध्यम आचेवर ठेवून या ज्या भाज्या आहेत त्या तेलावर छान परतून घ्यायच्या आहेत. भाज्यांपुरतं मीठ घातलं. गॅस मध्यम आचेवर ठेवून फक्त एक 5 मिनिटं या ज्या भाज्या आहेत त्या छान परतून घ्या. भाज्यांचा जो रंग आहे तो तसाच राहिला पाहिजे आणि अगदी मऊ देखील व्हायला नको. भाज्या छान करकरीत राहिल्या पाहिजेत पण वाफल्या देखील पाहिजेत. हे बघा, तुम्ही पाहू शकता मशरूम जे आहेत ते असे हलके ब्राऊन झालेले आहेत, याचाच अर्थ ते छान शिजले आहेत. खूप जास्तही ओव्हरकुक करायचं नाही आहे. 5 मिनिटं मध्यम आचेवर परतून घेतलं तर पुरेसं होतं. आता याच्यामध्ये ब्रोकोली घातली. ब्रोकोली आपण आधीच एकदा पाण्यातून वाफवून घेतली होती, फक्त भाज्यांसोबत एकदा छान टॉस करून घ्यायची. पुन्हा 2-3 मिनिटं याला असं खालीवर करून घेतलं आणि आता या ज्या भाज्या आहेत त्या बाजूला काढून घेतल्या. अशा प्रकारे भाज्या जेव्हा परतून घेतो तेव्हा इकडे तुम्ही दुसऱ्या गॅसवर पास्ता जो आहे तो शिजवायला ठेवू शकता. तर या ठिकाणी मोठ्या अशा पातेल्यात भरपूरसं पाणी उकळायला ठेवलं आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. पाण्याला चांगली उकळी आली की मगच याच्यामध्ये पास्ता घालायचा. 2 कप पास्ता मी याच्यामध्ये घातला. या ठिकाणी मी फुसिली पास्ता वापरला आहे. इतर कोणत्याही प्रकारचा पेने वगैरे पास्ता तुम्ही वापरू शकता. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. पाण्याच्या प्रमाणानुसार मीठ जे ते बऱ्यापैकी जास्त घालावं लागतं. त्यानंतर पास्ताच्या पॅकेटवर जेवढ्या वेळेसाठी हे शिजवून घ्यायचं आहे तेवढाच वेळ याला ठेवायचं. साधारणपणे 10 ते 12 मिनिटं याला शिजवून घ्यायचं असतं. तर अगदी टायमर लावून 12 मिनिटे हा जो पास्ता आहे तो शिजवून घ्यायचा. फक्त अधूनमधून याला आठवणीनं खालीवर करत राहा, नाहीतर पास्ता जो आहे तो तळाशी चिकटतो किंवा एकसारखा शिजला जात नाही. आता पुन्हा इकडे पॅनमध्ये व्हाईट सॉस करण्यासाठी जे ते 2 टेबलस्पून म्हणजे 2 मोठे चमचे बटर काढलं. याच्यामध्ये 2 टेबलस्पून म्हणजे 2 मोठे चमचे मैदा घालायचा. त्यानंतर एक 7 ते 8 पाकळ्या लसूण बारीक चिरून याच्यामध्ये घातला आहे. मंद आचेवर हे तुम्हाला परतून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, लसूण जो आहे तो मंद आचेवर परतून घ्या, म्हणजे मग त्याची चव जी आहे ती खूप छान अशी येते, करपट असा वास येत नाही. हे बघा, खूप लाल नाही, हलका गुलाबीसर रंग येईपर्यंतच मैदा जो आहे तो असा बटरमध्ये परतून घ्यायचा. त्यानंतर याच्यामध्ये लगेच 2 कप दूध घातलं. आता दूध घातल्यानंतर याला एकसारखं ढवळत राहा, नाहीतर काय होतं की मैद्याच्या गाठी व्हायला लागतात, त्याच्यामुळे छान एकसारखं याला ढवळत राहायचं. अगदी मोजून 12 मिनिटानंतर हे बघा पास्ता जो आहे तो असा व्यवस्थित शिजलेला असतो, खूप जास्तही ओव्हरकुक होत नाही किंवा खूप मऊही शिजत नाही. आता हे असं चाळणीमध्ये निथळून घ्यायचं, व्यवस्थित याला पसरून ठेवून द्या. अगदी थोडंसं याच्यावर तेल घालायचं म्हणजे पास्ता जो आहे तो एकमेकांना चिकटत नाही. एकदा याला खालीवर करा.
हे बघा, अगदी 5च मिनिटात हे असं छान घट्टसर असं व्हायला लागतं. बासुंदीप्रमाणे दाटसरपणा येईपर्यंत थांबायचं. आणि याच्यामध्ये 2 क्यूब चीज किसून घातलेलं आहे. चीज जे ते हवं तर तुम्ही नंतरही वरून घालू शकता. या ठिकाणी मी क्रीम चीज वापरलं किंवा पार्मेसन चीज जर का असेल तर ते घातलं तरी चालेल. आता चीज पुन्हा या व्हाईट सॉसमध्ये छान एकजीव होईपर्यंत याला शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, एकसारखं याला छान मिक्स करत राहा. हे बघा, आता चीज छान वितळलं आहे आणि हे सॉसमध्ये छान असं एकजीव झालं आहे. आता बाकीचे मसाले आपण याच्यामध्ये घालूयात. तर पहिल्यांदा याच्यामध्ये चिली फ्लेक्स घातले. व्हाईट सॉस असल्यामुळं दुसरं कुठलंही साहित्य म्हणजे लाल तिखट वगैरे आपण तिखटपणासाठी वापरत नाही आहोत, त्याच्यामुळं आवडीनुसार भरपूर चिली फ्लेक्स याच्यामध्ये घालू शकता. त्यानंतर मिरीपूड घातली. मिरीपूडनीसुद्धा खूप छान हलकसा तिखटपणा या सॉसला येतो. त्यानंतर 2 टीस्पून मिक्स्ड हर्ब्स याच्यामध्ये घातले. ओरेगॅनो, बेसिल वगैरे सगळे हर्ब्स याच्यामध्ये असतात. पास्ताला आणि भाज्यांनाही मीठ घातलं होतं, त्या हिशोबानं थोडंसं मीठ याच्यामध्ये वाढवलं. मीठ जे आहे ते सगळ्यात शेवटी घाला. हे सगळं छान असं मिक्स करून घेतलं. आणि आता पहिल्यांदा याच्यामध्ये वाफवलेला जो पास्ता आहे तो घालायचा. सॉस जो आहे तो पास्ताला छान एकसारखा आधी लावून घ्या. हे बघा, असं मिक्स करून घ्या. जर का इन केस हा जो सॉस आहे तो जास्त शिजला आणि जास्त घट्ट झाला तर काय करायचं की पास्ता शिजवतानाचं जे पाणी आहे निथळल्यानंतरचं ते याच्यामध्ये 1-2 पळी तुम्ही घालू शकता. सॉस जो आहे तो पुन्हा पातळ असा होईल, सैलसर होईल. कारण जसजसं हे शिजवलं जातं तसं मैद्यामुळं घट्ट व्हायला लागतं. आता एकदा का हा व्हाईट सॉस पास्ताला एकसारखा लागला की मग शेवटी ज्या भाज्या आपण परतून घेतल्या होत्या त्या याच्यावर घातल्या. स्वीटकॉर्न जे ते वाफवून घेतले होते ते घातले. आणि आता भाज्यांसोबत सगळं असं छान एकदा मिक्स करून घ्या. खूप जास्त याला शिजवायचं नाही, नाही तर पुन्हा घट्ट व्हायला लागतं. 2 मिनिटं याला छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि आपला व्हाईट सॉस पास्ता जो आहे तो तयार झाला. मस्त गरम गरम खायचा, लहान मुलांच्या आवडीचा आहे. आणि या पद्धतीनं जर का तुम्ही पास्ता केला तर अगदी मुलं म्हणतीलच की हॉटेलसारख्या चवीचा पास्ता झालेला आहे म्हणून. वरून हवं तर अजून किसलेलं चीज तुम्ही घालू शकता. हे बघा, मस्त क्रीमी असा व्हाईट सॉस पास्ता आपला तयार आहे. 3 ते 4 जणांना हे प्रमाण जे ते पुरेसं होतं. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.